और आजकल क्या चल रहा है? अरे भाई, आजकल इंडिया में तो फॉग चल रहा है. ही कल्पना शक्तीच्या जोरावर आपण पैसे कमवत असतो. लोक वस्तू विकत नाही, लोक कल्पना विकल्या जातात. आजकाल लोकांना काय असते, कुणाला सासूचं टेन्शन असते, कुणाला सासऱ्याचं टेन्शन असते, कुणाला बायकोचं टेन्शन असते, कुणाला नवऱ्याचं टेन्शन असते, कुणाला पोराचं टेन्शन असते. तर ह्या आपण टेन्शनपासून सुटका कशी करायची याचे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. ते तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे. हे गीत मी लहानपणी ऐकलेलं होतं, दुसऱ्या का तिसऱ्या वर्गात असताना. तर आपण आता याच्यापासून मला एक वाटलं का एक व्हिडिओ बनवायचा आपल्या सर्वांसाठी, कारण आजकाल ह्या धावपळीच्या जगामध्ये गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये टेन्शन आहेच. मग आपण ह्या टेन्शनामधून बाहेर कसं पडायचं, तर हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला माझा एक शब्द जरी तुमच्या मनाला भिडला तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आता <clears throat> आपल्याला जर टेन्शनमधून बाहेर पडायचं, मुक्त व्हायचं असेल तर आपण सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. जसे आपल्या कुटुंबामध्ये 5 ते 15 वर्षाचे मुलं असतात, ते कसे एकदम फ्री माइंडेड असतात, ते एकदम टेन्शनमुक्त जीवन जगतात. तर तोच त्यांचं जे सूत्र आहे ते आपण आपल्या जीवनामध्ये अंमलात आणलं पाहिजे. ते जसे त्यांचा जसा माइंडसेट असतो, त्यांना कशाचीच पर्वा नसते, दुनिया काय करतात ते त्यांच्या याच्यामध्ये मग्न असतात. तसंच आपण जर वागलो, तसं आपण बिहेवियर केला तर आपण नक्कीच टेन्शनमधून मुक्त होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का आपण आपले मुलं सतत मोबाईल बघत असतात, तर आपल्याला कसं त्यांची काळजी वाटते का आपण यांचा मोबाईल कसा सोडवायचा. तर काय करायचं, आपण पण जसं आपल्याला एखाद्या दिवशी सुट्टी असते तर आपण पण त्यांच्यासोबत बसून मोबाईल बघायचा. म्हणजे काय होईल, तो जोपर्यंत ते बोलत नाही मम्मी मला भूक लागली, मला हे तहान लागली, तोपर्यंत आपण मोबाईल सोडायचाच नाही. तर म्हणजे कसं आहे, ते जसे वागतात तसंच जर आपण समोरच्या व्यक्तीसोबत वागलो तर नक्कीच त्याच्या मनावर परिणाम होतो. कारण आजकाल जसं लोहा लोह्याला कापते तसंच आजकाल हे जसं जैसे जैसे को तैसा हे हा जर फॉर्म्युला आपण यूज केला जीवनामध्ये तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो आणि आपल्या टेन्शनवर मात करू शकतो. आता हे माझं घर आहे, हे भाड्याचं घर आहे. आता मी जर विचार केला का हे भाड्याचं घर आहे माझं, तर मी जर दिवस रात्र मी जे काम करतो ते माझा परिवार चालवण्यासाठी, माझे फॅमिली चालवण्यासाठी काम करतो. तर असाच जर आपण विचार केला का मी जसं मी माझा फॅमिली चालवतो तसंच मी पण दुसऱ्याची फॅमिली चालवण्याची मदत करतो भाड्याच्या स्वरूपात. पण आपण हे जे भाड्याच्या घरामध्ये राहतो ते आपण कायमस्वरूपी राहता कामा नये, कारण आपण काहीतरी इनोव्हेशन केलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये. सतत काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकलेल्या पाहिजेत. कारण आजकाल कसं आहे, आजकाल तुमचे लोकांचे प्रोडक्ट विकल्या नाही जात, लोकांच्या वस्तू विकल्या नाही जात, त्यांच्या कल्पना विकल्या जातात. आता आपण नेहमीच बघतो आहे टीव्हीवर, दिवाळी आली तरी एक ॲड येत असते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. ही त्यांनी त्यांच्या वस्तू विकल्या नाही, त्यांची कल्पना विकली. ह्या कल्पना शक्तीच्या जोरावर लोक पैसा कमवतात. ह्या जगामध्ये भरपूर काही आहे, फक्त ते तुम्हाला मिळवता आलं पाहिजे. कारण तुकाराम महाराजांनी नेहमी म्हटलेलं आहे, तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, तूच आहेच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण जे वस्तू आपण आपल्या हे सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण जे विचार करत राहतो सतत 29 दिवस, तीच वस्तू आपल्याला नेचर आपल्याला देत असते. कारण आपण जे पॉझिटिव्ह विचार करतो तेच आपल्याला आपल्या पाठीमागं राहत असतात. आता जे तुम्हाला कल्पना विकल्या जातात हे सांगितलं. आता तुम्ही बघा मार्केटमध्ये बघा, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, आता थंडा मतलब कोका कोला, हे ते प्रोडक्ट विकत नाहीत, ते कल्पना विकतात त्यांच्या, त्याच्यामुळं ते लोकं पुढे जातात. तर आपण पण अशातून काहीतरी नवीन नवीन कल्पना निर्माण करायला पाहिजे आणि आपण टेन्शनपासून कसं, ह्या गरिबीतून कसं बाहेर पडायचं हे आपण सतत विचार केला पाहिजे. <coughs> समजा आपल्या घरामध्ये एखादं प्रेम हे आपलं, आपण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो पण तो आपल्याला किंमत देत नाही, तर आपण पण त्याच्यासोबत तसंच वागलं पाहिजे. कारण कसं आहे, फुकटची जे माणसाला प्रेम मिळते ते त्याची किंमत राहत नाही. कुणावरही एकतर्फी प्रेम करू नका, कारण तो तुमच्या प्रेमाची किंमत करणार नाही. <coughs> नमस्कार.